अपघात पाहिलेला पहिल्यांदा ते आलेलं विमान आणि पहिल्यांदा असं वरून गेल तेव्हा ते चांगलं होतं नंतर आम्ही घराच्या बाहेरच होतो आणि गुरांना खायलाही टाकला आणि घरानंतर आलो तर आम्ही बाहेर होतो आणि ते विमान गेलेलं असं खालून आलेलं आणि खालून असं ते खालून आलं आणि ते बरोबर वरती जायचं ते असं खाली त्याला अटेक झालं ते बरोबर म्हणजे आठ पणचे तेव्हा वाजलेल्या आणि त्याचा म्हणजे आम्ही पाहिलं पण एवढा मोठा त्याचा असा स्फोट झाला ना ते आमच्या घरापर्यंत आला असं ते, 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 ते फिरलं आणि खाली क्रॅक झालं ते धावपट्टीवर गेलंच नाही तसं असं जागेवर जा त्याचा जा स्फोट झाला आम्ही एवढं घाबरलो तरी पण म्हणजे येते आले वरून पोलीस ही मग आम्ही गेलो पंधरा मिनिट थांबले मग आम्ही घरून तरी पण आम्ही पाणी आणलं बांधले पाणी घेऊन आलो त्यांच्यापाशी पाणी दिलं भिजवलं आणि ती बॉडी अशी साईडला पडलेली आणि त्यांचं मुलग ही पूर्ण म्हणजे साईडला होत अशी निम्मी बॉडी होती ती आम्ही पूर्णपणे पाहिलेली बॉडी आणि नंतर ते म्हणजे कापड वगैरे मग आम्ही ब्लँकेट ही सगळं उदायला दिली आणि तसं झाल्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी मग गाडी आली आणि ते बॉडी अशी गुंडवून नेली बघितले आम्ही खूप घाबरलो तुम्ही काय बघितलं ते येऊन तुम्ही कोसळलं मुलं जायची नेमका टायमिंगच्या वेळ होता पाहुणे नव्हता खाली कोसळला माझ्यापर्यंत आलं तिथं काही आम्ही घाबरलो पोरई आम्ही पळत सुटलो पण काहीच उपयोग नव्हता तोपर्यंत ते सगळं हे झालं होतं बस्ट झालं आम्ही काहीच सुटलं नाही आता फक्त पाहिलं काहीच राहिलं डाउनलोड शेअर हा सांगा तुम्ही पहिल्यांदा ते आलेलं विमान आणि पहिल्यांदा असं वरून गेल तेव्हा ते चांगलं होतं नंतर आम्ही घराच्या बाहेरच होतो आणि गुरांना खायलाही टाकलं आणि घरानंतर आलो तर आम्ही बाहेर होतो आणि ते विमान गेलेलं असं खालून आलेलं आणि खालून असं ते खालून आलं आणि ते बरोबर वरती जायचं ते असं खाली त्याला अटॅक झालं ते बरोबर म्हणजे आठ पण तेव्हा वाजलेल्या आणि त्याचा म्हणजे आम्ही पाहिलं पण एवढा मोठा त्याचा असा स्फोट झाला ना आमच्या घरापर्यंत आला असं ते फिरलं आणि खालीच क्रॅक झालं ते धावपट्टीवर गेलंच नाही तसा असं जाग्यावर जा त्याचा जा स्फोट झाला आम्ही एवढं घाबरलो तरी पण मजा येते आले वरून पोलीस की मग आम्ही गेलो पंधरा मिनिटं थांबले मग आम्ही घरून तरी पण आम्ही पाणी आणलं बांधले पाणी घेऊन आलं त्यांच्यापूर्वी पाणी दिलं भिजवलं आणि ती बॉडी अशी साईडला पडलेली आणि त्यांचं मुंडक ही पूर्ण म्हणजे साईडला होत ना अशी निम्मी बॉडी होती ती आम्ही पूर्णपणे पाहिलेली बॉडी आणि नंतर ते म्हणजे कापड वगैरे मग आम्ही ब्लँकेट ही सगळं बुंडायला दिली आणि तसं झाल्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी मग गाडी गाडी आल्याने ते बॉडी अशी उंडवून नेली आम्ही खूप घाबरलो तिथेच बघितलं ते येऊन खाली कोसळलं मुलं जायची नेमका टायमिंगच्या वेळ होता पाहुणे नव्हता खाली कोसळ असा तो झाला माझ्यापर्यंत आलं तिथं काही आम्ही घाबरलो कोरही आम्ही पळ सुटलो पण काहीच उपयोग नव्हता कोपऱ्यास ते हे झालं नाही आता फक्त काहीच राहिलं Download ShareChat.